चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
विनापरवाना घोडागाडी शर्यत घेतल्याप्रकरणी पुलाची शिरोलीच्या सरपंचासह सदस्यावर गुन्हा दाखल. विनापरवाना घोडागाडी शर्यती प्रकरणी पुलाची शिरोलीचे सरपंच, उपसरपंचासह ग्रामपंचायत सदस्यावर गुन्हा दाखल झाला आहे. शिरोली येथील उरूस व यात्रेनिमित्त या शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. घोडागाडी शर्यतीत घोड्यांना अमानुष मारहाण करण्यात आली आहे. शिवाय शर्यतीत धावणारा एक घोडा पाय घसरून पडल्यामुळे घोडागाडी उलटली. त्यामुळे घोडागाडी पाठोपाठ मोटारसायकलवरून पाठलाग करणाऱ्या शौकीनांपैकी दोघे मोटारसायकलस्वार जखमी झाले. याबाबत प्राणीमित्र संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आक्षेप घेत कारवाईची मागणी केली. त्यानुसार विनापरवानगी घोडागाडी शर्यती घेतल्याप्रकरणी शिरोली पोलीस ठाण्यात उरूस व यात्रा कमिटीच्या विरोधात आज सायंकाळी गुन्हा दाखल करण्यात आला. एकूण 23 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पुलाची शिरोलीत उरूस व यात्रेनिमित्त यात्रा कमिटीच्या वतीने इचलकरंजी प्रांताधिकारी यांची परवानगी घेऊन बैलगाडी शर्यती घेण्यात आल्या, पण त्यानंतर काही घोडा शौकीनांनी घोडागाडी शर्यती घेतल्या. या शर्यतीसाठी प्रांताधिकारी इचलकरंजी यांची परवानगी घेण्यात आली नव्हती. या शर्यतीवेळी घोड्यांना लोकांकडून निर्दयीपणे वागणूक व अमानुषपणे मारहाण करण्यात आली. तसेच घोड्याचा पाय घसरून दोन घोडागाड्यांचा अपघात झाला. या अपघातात घोडी व संदीप तात्यासो संकपाळ हा मोटारसायकलस्वार जखमी झाला. या अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्या अनुषंगाने आज मंगळवारी सकाळी कोल्हापूर येथील काही संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी वरिष्ठ पोलिसांची भेट घेऊन चौकशीची मागणी केली. सायंकाळी 4:30 वाजता करवीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी शिरोली पोलीस ठाण्यात भेट देऊन घटनेची माहिती घेतली. तपासात घोडागाडी शर्यतीची परवानगी घेतली नसल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे पोलीस कर्मचारी निलेश मच्छिंद्र कांबळे यांनी फिर्याद दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.